पुसद येथील शिवजन्मोत्सव समितीद्वारा आयोजित शिवपर्व दोन हजार चोवीसमध्ये काल दुसरे पुष्प गुंफवताना भारती मैद नागरी सहकारी पतसंस्थेद्वारा प्रायोजित शिवराय यांच्या जीवनचरित्रावर आधारित शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवशौर्य गाथा या सांस्कृतिक स्पर्धेचे जोशपूर्ण आयोजन शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग प्रांगणात जिजाऊ परिसरात करण्यात आले. यामध्ये चौदा शाळांच्या सुमारे चारशे विद्यार्थ्यांनी अभिनय कौशल्य सादर केले. शिवछत्रपतींचा जन्म, युद्ध प्रशिक्षण, स्वराज्य संकल्प शपथ, हिरकणी प्रसंग, आग्र्याहून सुटका, तानाजी मालुसरे यांची कोंढाण्याची लढाई, बाजीप्रभू देशपांडे, शिवा न्हावी यांचे बलिदान, अफजल खान वध, शिवराज्याभिषेक आदी महत्त्वपूर्ण प्रसंगांचे विद्यार्थ्यांनी रोमहर्षक सादरीकरण व सर्वांग सुंदर अभिनय करून उपस्थित शिवप्रेमींना शिवकाळाचा प्रवास घडविला. सर्व सादरीकरणाअखेर मातोश्री पार्वतीबाई नाईक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अकरा हजार रुपयाचे प्रथम क्रमांकाचे, शिवाजी शिक्षण संस्थेचे गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलने सात हजार रुपयाचे द्वितीय आणि गुणवंतराव देशमुख विद्यालय कवडीपूर पुसद यांनी तृतीय क्रमांकाचे हजार रुपयाचे पारितोषिक पटकावले. सर्व विजेत्यांना सन्मानचिन्ह तर सर्व सहभागी शाळांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तब्बल चार तास चाललेल्या कार्यक्रमाचे सूत्रबद्ध संचालन चंद्रकांत ठेंगे यांनी केले. यावेळी चिमुकल्यांच्या अदाकारीने जगद्गुरू संत तुकोबाराय विचारपीठावर जणू काही शिवशाही अवतरली होती. स्पर्धेचे परीक्षक म्हणून माजी नगराध्यक्ष सौ माधवी दिनकर गुल्हाने, सहाय्यक शिक्षिका सौ अर्चना सुनील गवळी, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक यशवंत जे देशमुख, बाणा अभियांत्रिकीचे प्राध्यापक प्रदीप दुधाट, पत्रकार ललित सेता यांनी काम पाहिले. या स्पर्धेत विद्यालंकार पोद्दार लर्न स्कूल कोशटवार, दौलत खान विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसंतपूर, Mount Litera Zee school, jet kids international school, Savitribai Phule English medium school, Navjeevan Jnanpith English medium school, Rashtrasant Tukdoji Maharaj प्राथमिक शाळा, महात्मा मुंगसाजी विद्यालय, गुरुकुल कॉन्व्हेंट श्रीरामपूर, मातोश्री विद्यालय श्रीरामपूर या शाळांनी देखील स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. विजेत्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चौंडीकर, जन्मोत्सव समितीचे मुख्य मार्गदर्शक तथा पुसद अर्बन बँकेचे शरद मैंद, युवक मंडळाचे सचिव विजय जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते क्रांती पाटील कामारकर, पतसंस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भारत जाधव, शिवजन्मोत्सव समितीचे संयोजक नितीन पवार, शोभायात्रा समिती प्रमुख अजय क्षीरसागर, कौस्तुभ धुमाळे व सर्व परीक्षक यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.